निवडणूक आयोगाला आपल्याबाबत पुरेशी माहिती दिली नसल्याचं सांगत रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या विरोधात अर्ज छाननीदरम्यान अपक्ष उमेदवार संजय कांडेलकर यांनी आक्षेप नोंदवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांनी घेतलेल्या आरोपाच्या संदर्भात कोणताही लेखी पुरावा न वेळेत सादर करू शकल्याने निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांचा आक्षेप धुडकावून लावला होता. या संदर्भात संजय कांडेलकर यांनी म्हटले होते की गौण खनिज प्रकरणी रक्षा खडसे यांच्यावर प्रस्तावित असलेल्या कारवाईला स्थगिती देण्यात आली होती. ही माहिती त्यांनी आपल्या निवडणूक आयोगाला सादर केलेल्या माहितीपत्रात द्यायला पाहिजे होती. मात्र त्यांनी ती दिली नसल्याने आपण त्यावर आक्षेप घेत आहोत. अर्ज छाननी दरम्यान आपण ते तोंडी स्वरूपात मांडला, नंतर लेखी दिले. मात्र या संदर्भात दिलेली माहिती वेळेत दिली नसल्यामुळे व पुरेशी कागदपत्रे सादर करू शकले नसल्यामुळे हा आक्षेप निवडणूक निर्णय अधिकारी यांनी धुडकावून लावला असला तरी आपण या संदर्भात न्यायालयात दाद मागणार असल्याचे यावेळी संजय कांडेलकर यांनी म्हटले होते. या संदर्भात रक्षा खडसे यांच्याकडून माहिती जाणून घेतली असता त्यांनी म्हटले आहे की आपल्यावर आक्षेप घेणारे हे विरोधी उमेदवार आहेत, त्यामुळे ते आरोप प्रत्यारोप करणारच. कोणतीही माहिती आपण लपविली नाही. कोणतीही माहिती आपण लपविली नाही. फॉर्म भरताना एक सोडून 10 अधिकारी फॉर्मची तपासणी करत असतात. कोणाला फेवर करण्याचा प्रश्नच नसतो. आक्षेप घेणारे न्यायालयात जाणार असतील तर जाऊ द्या, त्यांना तो अधिकार आहे. आपण कोणतीही माहिती लपवली नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया रक्षा खडसे यांनी यावेळी दिली आहे. नेमके ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
एका अपक्ष उमेदवाराने आपल्यावरती आक्षेप घेतलेला आहे, काही माहिती लपवली असा आरोप त्याने निवडणूक अधिकारी.
माहिती कोणती लपवलेली नाही आहे. जेव्हाही मला असं वाटतं की जेव्हा एखाद्या उमेदवाराचा फॉर्म चेक केला जातो तर आज एक नाही तर आज किती डझनभर अधिकारी असतात सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आणि कोणताही शासकीय अधिकारी जो असो तो असं काही एखाद्या उमेदवाराला फेवर करेल अशातलं नसतं, कारण की सगळे डॉक्युमेंट्स ऑन रेकॉर्ड म्हणजे ऑन कॅमेरामध्ये सगळे चेक केले जातात. त्याच्यामुळे असं माहिती लपवायचं कुठेही काही विषय नाही आहे मला असं वाटतं. आणि शेवटी ते पण उमेदवार आहे, आरोप प्रत्यारोप तर होतीलच.
आपल्या विरुद्ध हायकोर्टात जाणार आहे ते?
नाही, जाऊ देऊ. आम्ही तर मी बघा सगळं जे काही आहे ओपन आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, कोणी हायकोर्टात जाऊ कोणी सुप्रीम कोर्टात, ज्याला जिथे जायचं तिथे जाऊ दे. जी माहिती आम्हाला द्यायची आहे आम्ही ती देऊ आणि माहिती लपवण्याचा काही विषयच येत नाही ना. आज फॉर्म माझा काय म्हणतो एक्सेप्ट झालेला आहे आणि एवढ्या अधिकाऱ्यांच्या सगळ्या प्रोसेसमधनं झालेलं आहे, तर मला असं वाटतं की ह्या गोष्टीला काही मायने ठेवत नाही. आणि ज्यांनी ही तक्रार केलेली आहे त्या संदर्भात लोकांना माहीत आहे की ते कशा पद्धतीचं ब्लॅकमेल करायचं किंवा इतर प्रकार करतं हे सगळ्यांना माहीतच आहे.